लोकांनाही वन्यजीवन जाणून घेण्यास जास्त उत्सुकता असते. प्राण्यांचे असे व्हिडिओ देखील काही वेळा इंटरनेटवर धुमाकूळ घालत असतात. असाच एक हरणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. नुकताच एका अडकलेल्या हरणाचा व्हिडिओ समोर आलेला असून जंगलात राहणारे प्राणी मानवी वस्तीजवळ येऊन कोणत्या ना कोणत्या संकटात अडकतात. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक हरिण बर्फाने पूर्णपणे गोठलेल्या तलावावर अडकलेले दिसत आहे. हे अनेकदा डोंगराळ राज्यामध्ये घडते, जिथे अति थंडीमुळे तलावाचे पाणी गोठते आणि जनावरे चुकून त्यावर येऊन अडकतात. प्राण्यांना बर्फाच्या आवरणावर चालता येत नाही. अशा परिस्थितीत अनेकदा लोक त्यांना मदत करताना दिसलेले आहेत. व्हिडिओमध्ये एक व्यक्ती गोठलेल्या तलावावर अडकलेल्या हरणाची मदत करताना दिसत आहे. व्यक्ती हळूहळू हरणाला अतिशय काळजीपूर्वक ढकलताना दिसत आहे. हरणाला ढकलत ढकलत व्यक्ती जमिनीच्या भागाकडे नेते आणि न- त्यानंतर हरिण उठून तेथून पळून जातं. जंगलाच्या दिशेने ते हरिण पळताना व्हिडिओमध्ये दिसत आहे. जर तो व्यक्ती तिथे आला नसता तर कदाचित ते हरिण मरण पावलं असतं. त्यामुळे अनेक नेटकऱ्यांनी या व्यक्तीचे भरभरून कौतुक केलेलं आहे. अशा व्यक्तींची गरज आहे अशा सुद्धा कमेंट्स अनेक लोकांनी केलेल्या आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.